नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. शिरपूर तालुक्यात अर्थे ते वाघाडी दरम्यान रात्रीच्या सुमारास झालेल्या तिहेरी मोटारसायकल अपघाताने परिसरात एकच खळबळ उडाली. या अपघातात 5 ते 6 जण गंभीर जखमी झाले असून सर्वांना तात्काळ उपचारासाठी शिरपूर उपजिल्हा रुग्णालय तसेच शहरातील खाजगी रुग्णालयांमध्ये दाखल करण्यात आले आहे. अपघाताची तीव्रता लक्षात घेता मोठ्या प्रमाणात वाहनांचे नुकसान झाले असून रस्त्यावर काही काळ वाहतूकही विस्कळीत झाली होती.
आज अर्थे तर वाघाडी दरम्यान एक तिहेरी मोटरसायकल, तीन मोटरसायकलच्या मिळून एक मोठा ऍक्सिडेंट झालेला आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ 7 लोक जखमी झालेले आहेत. जखमींना कॉटेज रुग्णालयामध्ये आणलेलं आहे, परंतु काही पेशंटांना जास्ती लागलं असल्यामुळे हात फ्रॅक्चर, कोणाला काही जास्ती कमी लागलं म्हणून काही लोकांना प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये पाठवलेलं आहे. काही लोकांना आपण IBM IGM म्हणून हॉस्पिटल आहे तिथे पाठवलेलं आहे. परंतु हे बघत असताना मला वैयक्तिक असं वाटतं की ऍक्सिडेंटचं जे कारण आहे मेन ते मोठं जास्तीत जास्ती शिरपूर ते शहादा रस्त्याला पडलेले खड्डे हे त्याचं मेन कारण आहे. मी सांगू इच्छितो, शासनाला सांगू इच्छितो, आमच्या भागातील जे रस्ते आहेत त्यांनी उद्या जरी बघायचा विचार केला तरी समजेल. आणि इतका मोठा ऍक्सिडेंट मोटरसायकलच्या माध्यमातून 7 ते 8 लोकांना जखमी झालेले आहेत. अजून सुद्धा काही लोक कॉटेज हॉस्पिटलमध्ये आहेत. 3 ते 4 पेशंट हे आपल्या अँब्युलन्सच्या माध्यमातून इतर ठिकाणी गेलेले आहेत.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.